सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू आहेत, तर अनेक स्पर्धा परीक्षा येऊ घातल्या आहेत आणि त्यामुळे सध्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचा व अभ्यासाचा दृष्टिकोनातून हे महत्त्वाचे दिवस आहेत. मात्र याच दिवसात ग्रामीण व शहरी भागात अनेक ठिकाणी धार्मिक कथा, वाचन, भागवत सप्ताह व भजन कीर्तनाचं मोठ्या उत्साहात आयोजन केलं जात आहे. साधारणतः दिवसभर आणि रात्री 11 वाजेपर्यंत हे कार्यक्रम सुरू असल्यानं व या कार्यक्रमांवर कुठलीही आवाजाची मर्यादा नसल्यानं विद्यार्थ्यांना याचा अभ्यासात व्यत्यय होत असल्यानं आमच्या परीक्षा व महत्त्वाच्या प्रवेश परीक्षा या जूनमध्ये घ्याव्या अशी मागणी Buldhana तील व्यथित विद्यार्थ्यांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहून केली आहे.
ते कोर्सेस सुरू होण्यासाठी मग जर जूनमध्ये परीक्षा झाली तर त्याला मोठ्या प्रमाणात विलंब होईल आणि निकाल उशिरा लागतील, सगळं काही मग एक सत्र, त्यामुळे तसं पद्धतीने करणं तर काही शक्य होणारी बाब नाही आहे. परंतु त्या मुलांना जो त्रास होतो आहे ग्रामीण भागामध्ये तिच्या पत्राप्रमाणे, तर त्याच्यावर नियंत्रण नक्कीच आणता येईल की आपल्या कायदा आहे की 10 वाजेनंतर कोणते माईक वगैरे चालणार नाही आहेत, गोंधळ होणार नाही आहे, याची दक्षता, त्या नियमाचं पालन समाजात सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे. ते जर असं केलं तर साहजिकच त्यांना होणारा जो त्रास आहे तो कमी होईल. आणि या वातावरणामध्ये माईकवर न हे करता त्यांनी जर माईक न लावता त्या पद्धतीने त्यांचे कार्यक्रम साजरे केले तर साहजिकच अशा प्रकारचा होणारा जो त्रास आहे तो कमी होईल.